नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी आईबाबांना सांगत असते की आईबाबा, रम्यावरती तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. ती म्हणत जरी असेल ना की पिहूने हे सगळं केलंय, तरीही पिहू हे करू शकत नाही, कारण आता तरी पिहू खोटं नाही बोलत. तेव्हा रम्या रागातच म्हणते, मग काय नंदिनी, तू केलेस का हे सगळं? तुला मी आणि माझी आई या घरात पहिल्यापासूनच नको होतो, त्यामुळेच तू पिहूचे कान भरले असतील, असे आरोप आता रम्या नंदिनीवरती करत असते. तेव्हा आता नंदिनी म्हणते की मी का करेल हे सगळं, मग त्या चित्राचं काय? तेव्हा बाबा म्हणतात, कसलं चित्र? काय गं नंदिनी, काय बोलायचं आहे तुला? तेव्हा नंदिनी म्हणते, हे पहा बाबा, हेच ते चित्र जे पिहूनी स्वतः बनवलं होतं. बाबा बघा हे चित्र, हे पिहूनी स्वतः काढलंय. या चित्रात बघा, इथे पार्थ दिसतायत आणि इकडं माझी जागा रिकामी आहे. तेव्हा विक्रमलाही लग्नादिवशीच्या सगळ्या गोष्टी आठवतात. तेव्हा नंदिनी म्हणते, बघा सगळ्यांनी बघा हे चित्र. तेव्हा ती रम्यालाही दाखवत असते की बघ, तू बघ हे चित्र, काय काढले पिहूनी यात. आता नंदिनी मानिनीला म्हणते, बघा आई, तुम्हीही बघा हे चित्र. नंतर वसू आत्याला म्हणते, वसू आत्या बघा तुम्ही हे चित्र. तेव्हा वसू आत्यालाही ते चित्र बघून खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. ती तिच्या हातातूनच ते चित्र ओढून घेते आणि सिंपती मिळवण्यासाठी विक्रमकडे जाते आणि विक्रमला म्हणते, तूच सांग मला विक्रम, या चित्राचा आणि माझा काहीतरी संबंध आहे का? मी कुठं दिसते का या चित्रात तुला? मग काय संबंध या चित्राचा आणि माझा? तेव्हा आता विक्रम म्हणतो की बरोबर आहे वसुताईचं. नंदिनी तू सांग, या चित्रात वसुताई आहे का? मग काय संबंध वसुताईचा? तेव्हाच नंदिनी आता सांगत असते की बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा, आपण त्या दिवशी सगळेजण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत होतो ना, त्या दिवशीही वसुआत्यांनी पिहूला दम दिला होता. तेव्हा आता मिथून चिडतो आणि वसुआत्याला म्हणतो, काय हो वसुताई, तुम्ही माझ्या पिहूला दम दिला आणि का? तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हाच वसुआत्या आता चिडून म्हणते, का सगळे तुम्ही माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करताय? आणि ती पिहूला पकडते आणि म्हणते, ए बाळा बोल ना, खरंच मी तुला दम दिला होता का? काहीतरी बोलले का गं बाळा मी तुला? असं ती पिहूला म्हणत असते. पिहू आता वसूच्या प्रेशरखाली असते आणि ती खूप घाबरलेली असते. तर ती टेन्शनमध्ये सगळ्यांना म्हणते की नाही मामा मामी, मला ना वसुमावशी असं काहीही बोललेली नाही आहे. आणि हे नंदिनी वहिनी, का गं मला या सगळ्यात तू ओढतेस, असं म्हणते आणि पिहू तिथून निघून जाते. नंदिनीला पिहूचं हे वागणं बघून खूप टेन्शन आलेलं असतं. पिहूने तिचा शब्द पलटलेला असतो आणि नंदिनी तोंडावर पडलेली असते. नंदिनीने एवढं सगळं करूनही काहीही उपयोग झालेला नसतो आणि विक्रम नंदिनीवरती खूप चिडत असतो. तो नंदिनीला म्हणतो, काय गं नंदिनी, काय चाललंय हे तुझं? काय बोलतेस तू? तू हे तुझं तुला तरी कळतंय का? पिहू काय बोलली ऐकलंस ना तू?
नंदिनी, तू जे हे काही बोलली आहेस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तू का असे घाणेरडे आरोप करतेस वसुताईवरती? तेव्हा आता मानिनी नंदिनीची बाजू घेते आणि म्हणते, अहो तुम्ही नंदिनीला काय ओरडताय? नंदिनी अशी मुलगी नाही आहे की ती खोटं बोलेल. ती विनाकारण कोणावरती आरोप का करेल? तेव्हा आता जीवाही नंदिनीवरती विश्वास दाखवतो आणि म्हणतो, आई एक्झॅक्टली मलाही हेच म्हणायचं आहे की नंदिनी खोटी कधीच बोलू शकत नाही. अगं सकाळपासूनच मला ती खूप डिस्टर्ब दिसत होती आणि आता मला या सगळ्याची लिंक लागली आहे. सगळेजण नंदिनीची बाजू घेत असतात आणि रम्याला ते सगळं टोचत असतं. म्हणून रम्या चवताळूनच पुढे येते आणि म्हणते, मामा तुम्ही ह्या नंदिनीवरती अजिबात विश्वास ठेवू नका. तुम्ही ना या नंदिनीच्या भोळेपणाला फसताय आणि म्हणूनच तुम्ही हिची बाजू घेताय. पण याचा अर्थ असा अजिबात होत नाही की माझी आई चुकीची आहे. तेव्हा आता दुसरीकडे काव्या भाकरी करत असते आणि अचानकच लाईट जाते. तेव्हा त्या मावशी म्हणतात, अरे हनम्या, अरे कुठं गेलास, लवकर कंदील घेऊन ये मुडद्या. काव्याला इकडं भाकरी बनवताना काही दिसत नसतं, तर पार्थ कंदील घेऊन येतो आणि हळूच इशारा करतो की आता बनवा भाकरी म्हणून. काव्याची भाकरी बनवून झालेली असते आणि तिला पाणी लावायचं असतं. दोघेही एकदम प्रेमानेच एकमेकांकडे पाहत असतात आणि आता पार्थ काव्याच्या हातावरती पाणी देत असतो, पण ते पाणी बाजूलाच पडत असतं. काव्याच्या हे आता लक्षात येतं आणि काव्या तो तांब्या बाजूला ठेवते. काव्याच्या केसांची बट सारखीच तिच्या चेहऱ्यावरती येत असते. आता प्रेमानेच पार्थ हळूच ती तिच्या कानामागे घालतो. खूप प्रेमानेच तो तिच्याकडे पाहत असतो, पण खरं तर हे पार्थचं स्वप्न असतं. तेवढ्यातच आता तिथं लाईट येते आणि काका काकूही तिथे येतात. तेही त्या दोघांकडे बघून हसतच असतात. काव्याही त्यांच्या दोघांकडे बघते आणि लाजतच हसते. तिच्या लक्षात आलेलं असतं की पार्थ एकटक तिच्याकडेच बघत आहे. तेव्हा आता काव्या थोडी अनकम्फर्टेबल होते आणि ती हळूच तो कंदील बंद करते. तर आता दुसरीकडे घरी तोच ड्रामा चालू असतो. सगळेजण नंदिनीला खूप प्रश्न विचारत असतात. विक्रमही खूप चिडलेला असतो. तो आता वसूची बाजू घेऊनच नंदिनीवरती ओरडत असतो. तो म्हणत असतो, सांग नंदिनी, आहे का तुझ्याकडे कोणता पुरावा? तेव्हा आता नंदिनी थोडी शांतच होते आणि म्हणते की नाही, माझ्याकडे आत्ता तरी बोलायला काहीच नाही आहे. तेव्हा आता विक्रम रागातच म्हणतो की अगं तुझ्याकडे असले कोणतेही ठोस पुरावे नसताना तू वसुताईवरती असे घाणेरडे आरोप का केलेस? फक्त तुझ्यामुळे तिला सर्वांसमोर अशी शर्मेनं मान खाली घालावी लागली. असं बोलून तो नंदिनीवर खूपच जोरात ओरडतो, कारण त्यांना त्याच्या बहिणीवरती आरोप केलेलं सहन झालेलं नसतं. पण नंदिनी ही एकही गोष्ट खर खोटी सांगत नसते. ती रडून रडून म्हणत असती, बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कुठलीही गोष्ट तुम्हाला खोटी सांगितलेली नाही आहे. तेव्हा आता नंदिनी रडतच म्हणत असते, बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा, मला वसुआत्यांना दुखवायचं नव्हतं, पण लग्नादिवशी काय झालं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यांच्या ह्या एका कृत्यामुळे आमच्या चौघांचीही आयुष्य बदलून गेली आहेत.
माझ्या आईबाबांचाही किती मोठा अपमान झाला. काव्याचं तर ती लोकं तोंड काळं करायला लागली होती. तेव्हा आता सगळ्यांच्या नजरेसमोरूनच ते लग्नातले प्रकार जात असतात. नंदिनी सांगत असते, बाबा माझ्याशी तर कोणी लग्न करायला तयार नव्हतं. माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला जात होता. मामा म्हटला माझा मुलगा शंकर तुझ्याशी लग्न करेल, पण तो काय म्हटला ऐकलत ना, काय मी या सेकंड हँड मुलीशी लग्न करू? जेव्हा मला हे समजलं की आमच्या या सगळ्या परिस्थितीमागे वसुआत्या आहे, तेव्हा मी स्वतःला नाही थांबवू शकले. म्हणूनच वसुआत्यांचं सत्य सगळ्यांसमोर आणायचं मी ठरवलं होतं. तेव्हा आता विक्रम नंदिनीला म्हणतो की बरं ठीक आहे, तू म्हणतेस ना असं, पण तू मला एक गोष्ट सांग की तुझ्यावर किंवा काव्यावरती वसुआत्याचा काही राग होता का, म्हणून ते हे तुमचं लग्न मोडायला चालली होती? तेव्हा मानिनीही नंदिनीची बाजू घेते आणि म्हणते, अहो तुम्ही काय बोलता हे तुम्हाला समजते का? तुम्ही थोडं शांत व्हा ना. नंदिनी काय म्हणते अगोदर तिचं ऐकून तरी घ्या. नंदिनीला आता माहिती असतं की वसुआत्याने तिला सांगितलेलं असतं की तिच्या नवऱ्याचा जीव धनंजयमुळे गेला आहे. पण जर नंदिनीने आता ते गोष्ट सगळ्यांना सांगितली असती तर तिला माहिती असतं की तिच्यावरती कोणीच विश्वास ठेवणार नाही, म्हणून ती एकदम शांत होते. तेव्हा विक्रम आता चिडूनच म्हणतो, अगं बोल ना, नाही आहे ना तुझ्याकडं काही आता वसुताईविषयी बोलायला? तेव्हा मानिनी आता नंदिनीची बाजू घेत म्हणते, अहो वसुताईंचा काव्यावरती आणि नंदिनीवरती जरी राग नसला ना तरी तिच्या आईवडिलांवरती तरी होता ना. हे सगळं बघून जीवालाही काहीच समजत नसतं. तेव्हा आता नंदिनी विक्रमला म्हणते की विक्रम, तुम्हाला आठवतंय ना जेव्हा आपण नंदिनी आणि पार्थचं लग्न ठरवत होतो त्यावेळी वसुताईंनी किती विरोध विरोध केला होता या लग्नाला ते? तेव्हा विक्रमलाही आता सगळं आठवत असतं की कशी वसुताई म्हणालेली असते की माझ्या मुलीच्या सुखासाठी मी काही हवं ते करेन, मी हे लग्न अजिबात होऊ देणार नाही. तेव्हा वसुआत्याचं हे आता नाटक चाललेलं असतं आणि ती मानिनीला म्हणते, मानिनी तू मला सांग, अगं मी जरी असं म्हटलं असलं तरी नंदिनीला किडनॅप करण्यापर्यंत माझी मजल जाईल का गं? तुला असं वाटलं तर तरी कसं गं मानिनी की माझं मी माझ्या भाच्याच्या बायकोसोबत असं घाणेरडं कृत्य करेल ते? मी इतकी वाईट आहे का? तू एवढंच मला समजलंस आजपर्यंत? असा प्रश्न ती मानिनीला करते. तेव्हा ताई तू रडणं थांबव बरं आधी, आम्हाला माहिती आहे की तू असं काहीही करणार नाही आहेस, असंच आता विक्रम वसुताईला म्हणत असतो. तेव्हा आता नंदिनी ही तिच्या मतावरती ठाम असते आणि ती म्हणत असते, बाबा माझं चुकलं आहे असं तर मी नाही म्हणणार, कारण मला माहिती आहे की मी कुठलीही चुकीची गोष्ट केलेली नाही आहे. मला माहिती आहे बाबा की माणसाच्या शब्दाला कधीच किंमत नसते, किंमत असते तर ती पुराव्याला. बरं ठीक आहे बाबा, काही हरकत नाही, पण वसुआत्याने जे काही केलं आहे ते सिद्ध करे तोपर्यंत मी काही शांत बसणार नाही. या अगोदरही मी अग्निपरीक्षा दिली आहे आणि आता पुन्हा द्यावी लागली ना तरी मी मागं फिरणार नाही.
तेव्हा आता नंदिनी वसुआत्याकडे जाते आणि म्हणते, काय पुरावा हवा आहे ना तुम्हाला, देते की मी पुरावा, येत्या चोवीस तासात मी तुम्हाला या गोष्टीचा पुरावा आणून देईल. तेव्हा आता नंदिनी पुरावा आणायला चाललेलीच असते. तेव्हा रम्या पुढे येते, तिचा हात धरते आणि म्हणते, हे बघ नंदिनी, तू जर चोवीस तासाच्या आत पुरावा नाही आणू श-, आणू शकलीस तर तुला हे घर सोडावं लागेल. तेव्हा आता जीवाला रम्याचा खूप राग आलेला असतो. तो पुढे येतो आणि म्हणतो, ए रम्या, काय म्हणतेस तू, हे घर नंदिनीचं सुद्धा आहे. तेव्हा नंदिनी जीवाला शांत करते आणि म्हणते, काय म्हणालीस तू, चोवीस तासाचं चॅलेंज, चॅलेंज ॲक्सेप्टेड. जीवा, तुम्हाला घाबरायची काहीही गरज नाही, चोवीस तासाच्या आत मी पुरावे आणून देईलच, मला हे घर सोडायची वेळ कधीच येणार नाही. ती वसुआत्यासमोर जाते आणि म्हणते, वसुआत्या, ही नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते. तेव्हा आता दुसरीकडे काव्या भाकर बनवत असते आणि तिला थोडासा चटका लागतो, तर ती आई ग असं म्हणते. तेव्हा आता पार्थला थोडं वाईट वाटतं, कारण काव्याला चुलीवरती जेवण करायची सवय नसते. तेव्हा त्या मावशी म्हणतात, काय रे तुझी काय कारभारीण तर खूप नाजूक आहे रे, बघ कशी ओरडते. तेव्हा पार्थ म्हणतो, बार्बी डॉल आहेत ना त्या. तेव्हा आता काव्य ही रागातच पार्थकडे बघते. तेव्हा आता मावशी हसतच पार्थला म्हणते, काय रे बार्बी डॉल म्हणजे? तेव्हा पार्थ म्हणतो, अहो बाहुली आहे ना. तेव्हा आता त्या काकू म्हणतात, हो रे खरंच बाहुलीसारखीच आहे रे तुझी बायको. तेव्हा आता ते काकाही म्हणतात की अगं तूही अशीच होतीस पहिली, बाहुलीसारखी एकदम बारीक. तेव्हा त्या काकू म्हणतात, ए हानम्या गिळून घे आधी, आणि त्याला शांतपणे जेवायला सांगतात. पार्थ आता म्हणतो, मला ना एक गाणं आठवलं आहे. तेव्हा काका म्हणतात, कोणतं गाणं? तेव्हा आता पार्थ काव्याकडे बघतच गाणं म्हणत असतो, अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आता मात्र काव्या रागातच पार्थकडे बघते. तोपर्यंत पार्थचा फोन वाजतो. तो म्हणतो, अरे माझा फोन वाजतोय वाटतं, कोणाचा तरी फोन आलाय. तेव्हा मावशी म्हणते, अगं त्या मागच्या तांदळाच्या डब्यात त्याचा फोन आहे, देतीस का जरा? तेव्हा काव्या आता त्याला त्याचा फोन काढून देते. तेव्हा तो म्हणतो, अरे घरून फोन आलाय आईचा, थांबा हां मी आईशी बोलून आले, म्हणून पार्थ तिथून उठून जातो. आता इकडे दुसरीकडे नंदिनी तिच्या रूममध्ये बसलेली असते. तिच्या डोक्यात खूप विचार चाललेले असतात. तिला सगळं आठवत असतं की कसं या माया लेकींनी सगळं नंदिनीवरतीच ढकललेलं असतं, नंदिनीला कसं तोंडावर पाडलेलं असतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून नंदिनीच्या डोक्यात अगदी वादळच उठलेलं असतं. ती थोडासा विचार करत शांतच बसलेली असते. तेव्हा आता जीवा तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं, जेवायचं नाही आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही मला नाही जेवायचं, मला काही खायची इच्छा नाही आहे. तेव्हा जीवा तिच्या जवळ बसतो आणि म्हणतो, असं उपाशी कधी झोपू नये. तेव्हा आता नंदिनी म्हणते, इच्छा नाही आहे माझी. तेव्हा जीवा म्हणतो, अगं इच्छा नसतानाही बऱ्याच गोष्टी केल्या की आपण. तेव्हा आता जीवा नंदिनीला म्हणतो, हे बघ ना, मी थोडंसं तूप आणि मीठ घालून वरण भात आणला आहे, थोडं तरी खाऊन घे. आणि तू नाही म्हटलीस तरी तुला वाटतंय का मी इथून जाईल म्हणून? तू खाल्ल्याशिवाय मी इथून काही जाणार नाही आहे. हे बघा जीवा, आता माझ्या डोक्यात एवढ्या खूप काही गोष्टी चालल्यात ना की मला आता तुमच्याबरोबर वाद घालण्यात थोडाही इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा आता जीवा प्रेमानंच नंदिनीला म्हणत असतो की असं नको करू नंदिनी, तू एवढा त्रास करून नको घेऊ, मला तुला नाही कसलाही त्रास द्यायचा, थोडंसं खाऊन घे. आणि आता जीवा प्रेमानेच नंदिनीला घास भरवत असतो.
त्याच्या वागण्यातून, त्याच्या नजरेतून नंदिनीलाही प्रेम दिसत असतं, म्हणून नंदिनीही नाही नाही म्हणू शकत. तो एक एक घास घेत असतो आणि नंदिनीला भरवत असतो. नंदिनीला कसं मनवायचं हे जीवाला चांगलंच समजलेलं असतं. तो पहिला घास घेतो आणि नंदिनीला भरवतो, म्हणतो हा घे काव्याचा घास. तर नंदिनी म्हणते बस ना आता जीवा. तेव्हा जीवा म्हणतो अगं असं कसं, आता आरुषीला राग येईल ना. मग तो तिला आरुषीचा घास भरवतो. असं करत तो तिच्या सगळ्या घरच्यांची नावं घेतो आणि तिला घास भरवत असतो. नंदिनी म्हणत असते बास ना आता जीवा. जीवा म्हणतो असं कसं, आता माझ्या घरच्यांचे घास नाही खायचे का तुला? आता जीवा आईबाबांचा घास नंदिनीला भरवतो, पुन्हा पार्थचा ही घास भरवतो आणि पुन्हा म्हणतो जीवा, आणि तो घास तो पाठीमागं घेतो हात. तेव्हा नंदिनी म्हणते अहो जीवा, तुम्हाला काय वाटलं, तुमचा घास नाही खाणार का मी? जीवाही एकदम शॉक होऊनच नंदिनीकडे पाहत असतो आणि नंदिनी खूप प्रेमाकडे प्रेमानं जीवाकडे बघत असते. आणि आजचा हा भाग इथंच संपतो. प्रेक्षकांनो, आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत, पार्थ आणि काव्या जेवायला बसलेली असतात आणि काकू म्हणत असतात तुमच्या दोघांचं लगीन झालंय ना, मग चला आता सिद्ध करून दाखवा. तेव्हा पार्थ म्हणतो काय, कसं सिद्ध करायचं? तेव्हा काकू म्हणतात अरे एकमेकांना घास भरवा. मग ही दोघं आता एकमेकांकडे आश्चर्यानं बघतच असतात. तेव्हा आता ती काकू बांगड्या मागे घेतच म्हणते ए भरवता की नाही घास? दुसरीकडे रम्या वसुआत्याला म्हणत असते आई ती नंदिनी काय पुरावा घेऊन येईल ना हे आपल्याला माहिती नाही आहे, त्यामुळं आपल्याला थोडं तयारच राहावं लागेल. इकडं जीवा नंदिनीला म्हणत असतो नंदिनी चोवीस तासात असा काय पुरावा आणून देणार आहेस तू? तेव्हा नंदिनीही विचार करत असते. इकडं रम्याला वसुआत्या म्हणत असते की हे बघ रम्या, चोवीस तासाच्या आत या नंदिनी या घराच्या बाहेर असेल, हा शब्द आहे माझा. आणि नंदिनीही विचारच करत असते की तिला काय करायचं आहे. या मालिकेच्या डेली एपिसोडसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.